हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या.
त्या बाईला रात्री झोपू देत नाही, दिवसाही झोपू देत नाही.
नवरा किती केलं तरी माझा.
मग दुसऱ्या केला तर नवराच होणार आहे ना.
अरे साहेब, मग हे फारकत करायला लागला आणि तो जुळायला लागला तू.
चल बाई, स्वयंपाक करायचंय.
अय बायको, काय करते?
स्वयंपाक करते, दिसा ना का?
आज काय कालून करणार आहे?
पिठलं करणारी.
पिठलं?
हा.
अरे पिठलं खाऊन खाऊन परवा वाळून चाललोय मी, जरा चांगलं चुंगलं काहीतरी खाऊ घाल.
चांगलं चुंगलं तुम्ही आणून देता काय?
मग मग कोण आणतंय?
कोण आणतंय? काय आणलं घरात?
हे सगळं कोणी आलं? तू घेऊन आली काय?
तू घेऊन आली का? आणतायत काय आहे भाजीला बघा बरं.
असं ना काहीतरी दुसरं सांग.
नाहीये काही.
मला सांगायचं आता मटण घेऊन आलो असतो ना.
मटण घेऊन आले असते ना.
मग करायचंच नाही ना आपल्याला कटाळा. हा, तिकडे माहेराला गेली का तिकडं चांगलं घेऊन जाते पिशाची पिशा भरून.
काय नेलं पिशव्या भरून? काय नेलं?
कित्येक वेळेस बरं नेलं तू.
हा?
काय नेलं काय नेलं करती? तुला गोडीच सांगतो, तू आहे ना, तू चांगलं खाऊ घालणार आहे का नाही मला?
करा स्वयंपाक आणि खा.
मी करू?
हा.
आणि तुला कशाला बायको केली?
मी नाही करणार आता.
नाही करणार?
नाही करणार. खायचं असेल तर पिठलं खायचं, नाही तर खायचं नाही. आणि हा, माझ्या माहेरचं काढायचं नाही आधीच सांगते.
माहेरचं काढायचं नाही?
नाही काढायचं.
तुला परत माहेरलाच जाऊन देत नसतो.
का बरं?
काय संबंध?
काय संबंध म्हणजे?
माहेरचं काढायचं नाही म्हणलं काय जायचं?
माहेराला जायचं नाही आणि इथं तुमचं एवढं मोठं कुटुंब मी सांभाळायचं. हा, मग तुमचे भाऊ
कुटुंब सांभाळायचं? लग्न केलंय, लग्न सांभाळावंच लागेल. तू काय एकटी नाही काम करीत, सगळं काम करतात.
सांभाळावंच लागेल. लग्न केलं, लग्न केलं काही दुनियात तुम्ही एकट्यानेच लग्न केलंय काय? हा, लग्न केलंय.
मग तुला सांगतो, तू आहे ना भांडू दररोज भांडते माझ्यासोबत. इकडे बघ, माझ्या जर नादी लागली ना आजच्या आज दुसरी बायको करून आणीन.
हा, दुसरी बायको कोण देणार आहे? दुसरी बायको हा लागत असन, दिसतंय ना ते, दिसतंय.
अरे माझ्याकडे बघून अशी लाईन लागते, लाईन, समजलं का? हा, बघायचे का तुला?
बघायची का तुला? हा जा बघायची मला.
आईला हिला बरोबर
आणा, करूनच आणा. कोण देणार आहे बघते मी.
बघा, परत पस्ताव करू नको,
हा, नाही पस्तावा करत मी,
पस्ताव करू नको.
नाही करत मी पस्तावा.
हा, परत म्हण नको खरंच आहे बाबांनी आणली करून.
ओ का डोकं खाऊ राहिले तुम्ही माझं?
हा, डोकं नाही खात मी आणि बेसन नाही खात मी. मी आज माझ्या डोक्यात फक्त हे दुसरी बायको
अहो जा ना मग करून आणा, कोण देताय बघते मी.
आणणारच. तुला भेटतो काय मी?
अहो मी कुठे म्हणते मला.
तुझ्यापेक्षा तर भारीच आणतो.
बर जा आणा, माझ्यापेक्षा भारी आणून दाखवा.
बघत राहा, ताट बीट ववाळायला सावध राहा दारात घेऊन.
हा हा घेते घेते, जा जा, बायकोच आणा तुम्ही.
काय हा, जाऊ का? हा.
कोण देणार आहे काय माहिती बायको आता. चल बाई, मी स्वयंपाक घेते करून. दुसरं लग्न करणारे बघते ना कोण देतंय आता. हा साहेब, अहो माझा नवरा ना दुसरं लग्न करणारे, दुसरी बायको आणतो म्हटलंय. अहो लई मारतो मला, लई त्रास देतो अहो. हा रोजच अहो लई हो का ह्या हाताला वन आणि ते बघा ना सगळे वळू म्हटलेत. हा लई त्रास देतो तो मला. आणि तो म्हणते आता मी दुसरं लग्न करणार आहे आणि दुसरी बायको आणणार आहे. काहीतरी करा ना तुम्ही प्लीज, तुमच्या पाया पडते.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट द्या ना त्यांची.
हा हा आता मी तुम्हाला दिली ना.
नाही ना, पण ते मला येता येणार नाही ना लगेच.
का बरं
पोलीस स्टेशनला आधी कंप्लेंट द्यावं लागेल.
तिकडे द्यावं लागन?
हो.
मग तुम्ही चालता का माझ्यासोबत?
आता मी कसं येणार सांगा बरं?
मग काय करू सांगा ना तुम्ही.
हां, तुम्हाला कंप्लेंट दिल्याशिवाय पर्याय नाही ना अगोदर.
मग तिकडे पोलीस स्टेशनला जावं लागेल.
पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट द्या.
हा.
जर साहेबांनी मला जर सांगितलं का काय या बाईची कंप्लेंट, तर काय घरी जाऊन बघा, तर मला येता येईल.
हा. हा. तसं नाही येत ना?
तसं नाही येता येत नाही आम्हाला.
अहो काहीतरी करा ना, बघा ना.
तर काय करणार येऊन?
बघा ना, त्याला समजून सांगा ना, बघा ना काहीतरी.
आता एक करावं लागेल फक्त मला.
काय?
पोलीस का म्हणजे पोलीस म्हणून मला तिथे यावं लागेल, त्याला पोकळ दम द्यावा लागेल.
हा. हा मग तसं काहीतरी करा ना तुमच्याने.
घाबरासारखं आहे का?
हा घाबरायसारखं तर नाही दिसत, पण बघा ना तुमच्याने.
नाही. बरं, तसं सुखा दम देतो मी त्याला.
हा.
मग काही फरक पडतो पा.
बर बर.
हा, चालतंय का?
हा चला ना. हा
चला.
बघा आता तुम्हीच, तुमच्याच हातात आहे. चला.
बरं मी काय म्हणतो, आता तिथे गेलो आपलं जमलं तर ठीकच आहे, आहे की नाही?
हा. हा.
बरं तुमचा आता तो डायरेक्ट फार किती आहे का?
नाही, ते फक्त मला दुसरी बायको करून आणतो म्हणून दुसरं लग्न करतो.
मग मग जागर करीत असेल तर.
जाऊ दे करून असून तर बघितलं का आता तुम्ही काय बोलू राहिलेत?
अहो मासे एवढ्या जवळ नाही, जवळ राहायचं रोजचा त्रास काढल्यापेक्षा.
अहो नवरा किती केलं तरी माझा.
मग दुसरा केला तर नवराच होणार आहे ना.
दुसरं केलं तर आता मी दुसरं करू काय? अहो काय बोलू राहिलेत तुम्ही?
नाही नाही नाही. अहो उलट तुमचं टेन्शन कमी होईल त्याच्यापासून.
चला.
हां, मग जमलं तर जमलं आपलं असं.
हा आपलं
हत्तीला गेल्या
काय?
मावाला होईल नाही अजून.
तुमचं लग्न झालं नाही अजून? मग आता?
मग बघ ना काय होत आहे ते.
अहो तुम्ही चला बरं आधी.
तुमचं डायरेक्ट मोकळं करून घेतो
काय?
बघायचं.
हा का?
हा, मग झालं तर मग आपणच करू.
बरं चला बघू ते पुढचे पुढं. चला तुम्ही आधी, चला तुम्ही, चला बरं,
अ?
व्हायला कुठे गेली काय ना, गेली काय मारायला रुसून. तिला म्हणलं दुसरी बायको आजची आज करून आणतो, पण ती तर उद्या म्हणली. आईला काय बा, कुठे गेली काय माहिती.
चला बरं तुम्ही. बघा हाच माझा नवरा आहे.
अरे
काय आलं साहेब?
कोण आहे इथं?
बायको.
मग का त्रास देत तिला?
ते आमचं आम्ही बघू ना, मी नवरा आहे तिचा.
मग नवरा असला मग तू त्रास देणार का?
मग तुम्ही देणार काय?
म्हणजे आई म्हटलं का असं?
मग आता काय म्हणले?
मग ती काल आली माक?
कशाला गेलती त्यांच्याकडे?
हा?
गेलती कशाला?
कशाला गेलते? तुमचं नाव सांगायला.
नाव सांगायला?
हा
मग नाव सांगायचं मागे यायचं ना. माझं नाव काय माहिती का?
काय
तसं नाही, तसं नाही.
सचिन. तेवढं सांग मग.
तुम्ही लग्न करणार आहेत, मला हानमार करता, मला किती त्रास देता ते सांगायला.
या बाईला पार तो मागून पुढून साळलंय.
हा
का रे जनावर वाटेल तुला हे?
ते माझा प्रश्न आहे, तुम्ही कोण सांगणार?
हा, बायको मी तुला कळते काय राहते
मग तुम्हाला कळते तुमचं लग्न झालंय का?
कोणाचं?
तुमचं
माल तर वळलं म्हणून ना.
नाही झालं?
हा,
असंच राहिलं का बिगर लग्नाची?
त्याला तुम्हाला बायका देतं कसं रे कोणी?
थोड्यासारखे आता काय करता मोकार तुम्ही?
कोण? अरे आम्ही एवढे 50-50 हजार पेमेंट घेणार तरी अजून आमचं लग्न होईल नाही.
हा का? आयला मी तर मोकळा हिंडून मग लग्न झालंय.
अरे बेवड्या हो, तुम्हाला बायका दिल्याच कशा आहे तुम्हाला?
कोण म्हणलं बेवडं आहे?
हे मग
तुम्ही घेता का नाही कधी मध्ये?
तिला सांगितलं ना हा?
तुम्ही घेता का नाही कधी?
मी रात्री त्याला घेतोय.
मरणाची दारू ढोसून येते आणि रोज मला मारित आहे.
हा का?
हा, आणि घरात खायला सुद्धा नाही काही.
अय, आवाज आहो घाल, आवाज आहो.
कोणाला?
हा हा
हा, आवाज आव.
कोणाला आवाज?
मला मग का तुम्हाला घालीन काय?
त्या बाईला रात्री झोपू देत नाही, दिवसाही झोपू देत नाही. हा,
तिला काय लग्न करून झोपायला आणली काय? फक्त काम कोण करीत? तिचा बाप येईन का काम करायला?
मग ती तिचं काम करून झोपते ना ती. मग तुला कायला उठीत राहत सारखं तिला?
मला काय म्हणायचंय
बघा तुमच्या समोर एवढं बोलत आहेत, मला मागं तर किती बोलत असतील.
साहेब, मी एक बोलू का तुम्हाला?
काय
हे बंदुकीचं वजन तुम्हाला झेपत का?
जपत जपत भाऊ.
झेपत? मग तुम्ही एवढ्या हाईटवर कस काय भरती झाली सांगा ना मला, सल्ला द्या ना.
हा, मी आता कोरोनाच्या काळात झाले भरती.
मी हा का? हा इमर्जन्सी कमी पोलीस पडले त्याच्यामुळे झाले काय?
हा, हा. हम्म.
हायला कुठं सापडलाय पोलीस तुला
इकडे नाक्या होतो.
नाकाबंदी करायला?
हम्म.
तुम्हाला नाही का दिवशी कोणी बंदी करावं?
काय बोलता?
नाही नाही, काय नाही काय नाही. मग बंदूक सांभाळायला काय पगार देतात मला?
कोणाला? माही बी सांभाळायचे, माल माणसं नाही लागते कोणी.
नाही का? मग ते लग्न नाही झालं, आता वय लय झालंय, असं जरा वाईटच वाटत आहे राव मला.
हा का?
हम्म.
तू माही नको काळजी करू, तू तवारी काळजी कर.
मग आता मला दुसरी आणायची, एक आई पहिली, दुसरी करायची, दुसरी.
काय म्हणता?
बघा बघा, मी तुम्हाला सांगत होते ना कसं बोलत आहे बघा माझा नवरा.
हा दुसरी आमंत्रण दे ना मी लग्नाचं.
बरं मी काय म्हणतो?
काय?
आणि जा करू त्याला दुसरी, काय टेन्शन घेऊ नका. मी आहे आवरा.
आ, काय
काय?
अहो त्याला करू द्या, त्याला दुसरी बायको कशी भेटते मला आपल्याला पाहू द्या ना.
असं बोलायचं?
हा, ते पण आहे, बरोबर आहे.
हा?
नाही ते पण बरोबर आहे.
आणि जर केलीच तर मी आहेच.
हा अरे कशाला
हो,
अहो, माझंही लग्न होईल नाही ना.
यासाठी आणला की पोलीस?
तुम्हीच बघा ते कसं बोलत आहे आता.
तो आणला कशाला?
अहो मी म्हणलं तुम्हाला चांगलं हे करायला.
अरे चाप राड दिसतंय पोलीस.
म्हणजे
अरे तो लग्न नाही आला साहेब, तर काय म्हणा बोला
अहो मी तुम्हाला कशाला आणलंय तुम्हाला हितानी?
मिटवायला काढलं तुमचं,
मग ही काय तुम्ही काय बोलू राहिले?
मग तुझी फारकत घ्यायची का?
मिटवायला नाही आणला? अरे साहेब मग हे फारकत करायला लागला आणि तो जुळायला लागला तू.
पण मग माझं लग्न होईल नाही ना.
अरे मग तू असंच करत राहतो का?
हा, मा काय असंच केस आहे
तुझ्याकडे सगळे असेच केस असतात का मग? त्याच्यामुळेच तो लग्न आहे ना. टाकणं दोन वाना त्याच्यावर.
काय
पोलीस आहे तो, टाकीन मला जेलमध्ये.
पोलीस आहे मग असं बोलत का?
आतमध्ये टाकेल, आतमध्ये लगेच.
हा
हा का?
हा, नाद नाही करायचा बाबरावचा.
काय नाही तुमचं?
बाबराव हवालदार.
हो बाबूराव हवालदार.
हा
भरतीला पळाले होते का?
हा, नाही नाही, बसल्या बसल्या लिहिलं होतं पेपर.
भरतीला पळाले होते का? बसल्या बसल्या काय? हा का? बुट?
बुट घरी ठेवले धुवायला.
हा का? शिट्टी वाजते का?
आहे ना, वाजू दाख काय ते तू माप काढतो काय मावलं?
हा का बंद पडले?
ए
नाही. हाय हाय हाय.
मला सगळं चालू आहे, घाबरू नको.
हा का? बरं आहे बरं आहे. या मग आता.
कुठं?
तुम्हाला ड्युटी असेल ना?
बरं काय करायचं?
कशाच? अरे माझ्याकडे बघून बोल साहेब.
थांबू घ्या का
काय चहा पाणी?
काय चहा पाणी?
हा करते ना चहा.
अय चहा पाणी
अहो पोलीस आहेत ते.
असू दे पोलीस, चहा भरा पोलीस देऊ.
तू फक्त मोकळ्यात ये, मग तुला दाखवतो.
काय नाही दाखीत, मी बघायलाच बसलेलो, आलोच. हा हा कोणत्या नाक्यावर तिथं येतो.
घराजवळ कुत्रा ना जसं बाग बाग करत. हा ना,
हा असा उचलून खाली टाकलोय ना.
बाई परत याला तर त्रास दिला तर मला संध्याकाळी बोलव.
ते तुम्हाला बोलत आहे माग.
कशाला?
ए बाई, याला जर परत त्रास दिला तर संध्याकाळी मला बोलव.
अरे कशाला?
हा, मग तू त्रास देशील का बाईला?
काय बोलतोय? कुठून तुला आणलंय? कोणत्या नाक्यावर सापडलंय पोलीस? हा.
अहो त्याला धमकी द्या धमकी.
खरे नालाय का?
हा.
परत जर या बाईला जर गालबोट लागलो ना.
हा हा, लावलं, हा लावलं. बायको माझी आहे. मी काही करीन.
तुका बायको म्हणजे काय भाजी पालच समजला का रे तू?
ते माझं मी बघन.
त्याला काय नरसाळ्या नवरा केला का बाई
जेवढ्या कामाला ते
असं डोकं खातं माझं, काय सांगू तुम्हाला आता.
तुला हा?
हा माझ्या आई बापाने वाटोळ करून ठेवलंय माझं.
एक एखादा तवाच निघून जाता याच्यापासून.
चांग येत आहे. कशाला आणलं ह्यो? कुठून आणला तो धरून? अरे बाबा, चाललाय आमचा संसार चांगला चालू दे ना. आता दुसरी आणायची मला.
बघितलं का, बघितलं?
आण भाऊ आण, ती तरी सुखाने राहील.
हा, आणणारच आहे. हा.
बघू कोण देतय. जा या, करूनच आणा तुम्ही, जा दाखव मला, तुम्ही दाखवा जा.
येतोय, आणणारच आहे. आज नाही, उद्या आहे, उद्या उद्या. चला.
पुढे तुझा आहे, मी चाललो भाऊ इकडं. बरं मी काय आणतो, जर त्यांना आणली तो नवऱ्याने बाईक करून तर मला फोन करा.
काय? हा कशाला?
त्यांना कशी आणली बायको पाहिले तो ना.
हा बायको पाहिला का?
हा.
बर करीन ना.
हं?
हा
मग मी येतो मग आता.
हा या.
साहेबाचा फोन आला. हॅलो, काय कुत्र्यानं मांजर धरलं? बरं बरं लगेच आलो. बरं येऊ, फोन करा तेवढा मला.
हा हा या. हा फोन करते.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार. काय म्हणतो?
काय नाही, चालू होतं तिकडं सुपर बिपर पाहू मला लग्न बिग्नाची कुठं भेटली तर भेटली कुठं.
सुपारी काची म्हणजे लग्नाची काची?
मी गाणे बिणे म्हणत असतो, बँड बिंड वाजत असतोय.
हा का?
हा.
कपडे तर फार फाटके घातले तो ना अवतर तो.
म्हणजे असेच कपडे घालत असतो मी, मला असेच आवडत.
हा का?
हा, कालच घेतले ते, पण ते धुता वेळेस फाटले थोडे.
हा हा.
काय म्हणता साहेब दादा?
काय साहेबाने पाठवलं इकडे राऊंडला, तू मारते गायला घाले राऊंड.
हा.
कोणाचे वाद झाले, कोणा काय झाले.
हा, मला गाणे येतात बरं का चांगले पण.
गाणे म्हणून दाखव ना एखादं.
हा, म्हणू का?
म्हण.
सुनो तो गंगा ये क्या सुनाए. <clears throat> थोडा घसा बसला बरं का साहेब.
हम्म.
लिए फिरू मैं बनी दीवानी, भुलाने वाले कभी तू आजा, कि तेरी गंगा है पानी पानी, कि तेरी गंगा है पानी पानी.
अरे हुशार आहे रे तू.
आहे की नाही दादा, येतंय का नाही गाणं?
अरे तो अवसरावर मला नव्हतं वाटत गाणे म्हणतोय.
हा.
काही छापेला जर कार्ड बिर्ड नाही काही?
कार्ड आहे ना, घरी ठेवून आलोय आता.
हा. घरी मग इकडे मोकळा हिंडतो का?
मोबाईल नंबर आहे ना.
कोणाला देतो का?
हा.
चांगलं.
ज्याला समजा काय कार्यक्रम काही ठेवायचा असला तर मला.
पोर सोर आहे का तुला?
हा.
बायका पोर आहे?
लग्नच नाही झालं अजून.
मग तू मोकळाच आहे का?
<laughs> मी मोकळाच आहे. का बरं?
फक्त गाणे म्हणतो.
तुम्ही मोकळे आहेत का काय?
मी आता हा मी मोकळा झालो.
हा, जमून जाईल मग जोडी आपल्या दोघांची, आहे की नाही?
नाही मावाला का आला?
असेच म्हणलं.
अरे माव येणार आहे आता, मी ड्युटीला गेले ना.
वाला रे.
हा, मग पोलीस ड्युटीला असल्या कोणी पुरी देतं टपक्यान.
आईला. पिकले साहेब तुम्ही पण.
आता पिकात पिकणारच आहे.
हा?
12 वर्षाचे 15 वर्षाचे पोराचे पिकू राहिले आता.
असं का?
मग
काही कोणी भेटलं का नाही गिराईक बिराईक सकाळपासून साहेब?
काही नाही, मी काही घेतही नाही देतही नाही कोणाकडून.
असं का? लय प्रामाणिक दिसता राव साहेब तुम्ही पण.
हा, आपली सच्चाई देत राहते.
हा.
काके वरतीच मान राखतो आपण, इज्जत करतो.
हा हा, येऊ का मग साहेब?
हो.
हा.
तुला दिले असे 5-50, पण काहीच नाही माका आता.
नाही का?
हम्म.
जाऊ दे.
पेतोय का तू? पेतोय?
हा.
पेतोय?
कधी मध्ये घेत असतो, आता जाऊ दे, आता तुमच्याकडे नाही म्हणल्यावर राहू.
हा. बरं उद्या भेट.
हा हा.
देईल नाही पैसे तुला. हा.
चाला नाही तर ड्युटी तुमची.
हा याच गावात आहे. हा.
हा, मग येतो.
हम्म.
ते सुपारी मला.
हा का?
हा, तेवढी ती लग्नाची सुपारी पाहून येतो हो.
बरं ये वाजून ये. हा हा, ये.
येऊ का?
मी काय म्हणते अजून किती लांब आहे?
आता जवळच आलंय. म्हण गाणं म्हण, म्हण गाणं.
लय पाय दुखायला लागलेत, अख्खं गाव पायाखाली घातलंय.
बारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
अजून कुठं जायचंय?
आता दुसरं गाणं म्हण, बायको समोर दुसरं गाणं म्हण, अजून एक गाणं म्हण.
हा?
चल आता घर जवळ आले.
अरे डोकं फिरलं या बयाचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बयाचं, डोकं फिरलं या, हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या.
या या या
ते
ओय बायको, आईला आवाज एवढा आला तर नाही घरात आहे का पण?
ते ताटबीट आणायला लावा ना ओवाळायला.
हाय हाय.
बाय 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 बाय, काय केलं तुम्ही?
हा हा, काय केलं तुम्ही?
हा, कोण आहे ही सटवी?
अय भवानी, बायको आहे त्याची, मग नीट बोल ना.
हा, ए, नीट बोल जरा. हा, बायको तुझी पहिली असताना कस काय तू आली?
पहिली?
हा,
ही पहिली आहे, दुसरी
मग मी कोण आहे?
कस काय घरात येते तेच बघते मी आता.
कस काय म्हणजे पायानी?
घरात तुला म्हणलं होतं ना ताट वावळायला घेऊन ये म्हणून.
लाज वाटते का तुम्हाला? हा,
तुला म्हणलं होतं ना दुसरी बायको करून आणतो, भरोसा नव्हता ना?
दुसरी बायको करून आणतो काय झापे, तुला काय अक्कल आहे का काही?
नाही दिली.
हा
तुला आहे का? मला तरी आहे, तुला तर तेवढे
वातावरण
अगं
नाही.
गाणं म्हण, वातावरण
पाहिलं
अय
ती मला काय बोलू राहिली?
आता जरा मग मी उगाच तुला करून आणलंय का?
काय बोला तुम्ही तिला, या इकडं सांगा तिला माझ्याबद्दल बोल नको म्हणून.
हे काय, हे काय?
हे हे हार येत ह्या मंडोळे आता.
लाज वाटते का लाज?
काय झालं लाज वाटायला?
हा भाड्या, लाज
लाज यो
हो
वाटते तुला बेवड्या?
शिव्या डायरेक्ट. अयो लय पापी.
ए भाऊ, तो दुसरं लग्न आहे काय?
हा तुला माहित नव्हतं काय?
मग आज सांगायचं ना भाऊ, सुपारी दे, चल जाऊ दे.
हा सुपारी, अरे रुपया नाही माहिती कुठून तुला सुपारी?
हा
अय तिची सुपारी दे ना.
ए दे नाही तर बस तसाच.
ए बाई तू दी, तो नवऱ्याचं लग्न लावून आणलंय म्या.
ए पळ. उपकार केला काय माझ्यावर? तुला कोणी सांगितलं होतं गाणे म्हणायला ना?
मग हे गाणे बिणे म्हणलो हे काय, मग सुपारी दिली तुपल्या नवऱ्यानी.
हा ही आणली असली पांढरी पाल घराचा सत्यानाश करायला.
अय अगं पांढरी म्हणून आणली तू, आता ते पण नाही म्हणून त्यांनी दुसरी केली.
हा नको सांगू.
तू नको शिकू मला,
ए तू बोलू नका मला, तुझा बोलायचा संबंध नाही.
तू पण मला बोलायचं नाही. संबंध आहे माझा, त्यांनी लग्न केलंय माझ्याशी.
हा ए निघ, ए घेऊन जा तिला, निघ.
हा कुठं?
कुठं तू निघ बाहेर आता.
नवरा आतापर्यंत इज्जतीत बोलत होते, जा
आता आता बाहेर.
कुठं जा तू बाहेर ये. नाही नाही बाहेर नको जाऊ तू, एक तांब्या भरून आण, तांदूळ भरून आण, मला ते करायचंय.
काय ए आडला नाही माझं खेटूर. पळ.
आणलं नाही अगं तुझी सवत आहे, मी घेऊन ये तुझा पटकन.
हा सवत, ए सवत बिवत कोणी नाही.
हो, वावळीचे पैसे आलेत का तुमच्याकडे काही?
काय नाही आलं भाऊ, कोणाच्या
अरे
नाही नाही
पायास, अरे कोणाच्या पायास नाही पडलं तर कोणी तुझ्या पाया पडू का?
असले देऊन टाका.
देतो काय थोडीफार दे ना.
थोड्या वेळाने या ना,
हा
हा
थोड्या वेळाने.
सुपारीचे
लाज सोडली
अयो
पैसे द्या.
लाज.
अयो
साहेब
साहेब आले.
साहेब आलेत. काय आलं साहेब, तुम्हाला बी आपल्या लग्नाचं आमंत्रण आहे माहिती का?
हे केलं काय लग्न?
हा, बघा आता विषय आहे का तिथे?
तुम्हाला काय सांगितलं साहेब मी?
पण हे कोण?
हा बघा बरं माझं सारं वाटलं झालं.
मी तुम्हाला म्हणलं होतं ना.
अरे अरे
बर बर बाई, आता शांत राय, रडू नको तू आता. ऐक खरं नालाय का, लाज नाही वाटली?
काय आलं?
लाज कशाला वाटायला पाहिजे?
लाज काय वाटायला?
त्याला लाज वाटते का?
लग्न करायला लाज वाटायला पाहिजे का तुम्हाला? भेटा ना म्हणून तुम्ही
अरे पण सोन्यासारख्या बाईची नुकसान केली तू. हा नाही मग तू दोन दोन सांभाळणार का?
नाही नुकसान झाली नाही. हा
मी तयार आहे तिच्यासोबत राहायला, मला काही प्रॉब्लेम नाही.
मी नाही तयार,
असं काय वाया चालेल का?
मग तू जा घरी माहेर तुझ्या, मी नाही जाणार.
तू निघ तिकडं. आली ना तशी त्याच पावलाने निघ माग.
आपण दुसरीकडे जाऊ राहायला मग.
हा हा तू दुसरीकडे राहायला जा, आम्ही इथं राहणार.
हा निघ जा. कसे घरात जास्त आवाज करायचा नाही, आवाज खाली.
चल रे चल पोलीस स्टेशनला आता चल.
पोलीस स्टेशनला
काय गुन्हा केला?
काय गुन्हा केला म्हणजे पहिले असताना दुसरे करायचं काय संबंध आहे?
काय गुन्हा केला पोलीस स्टेशनला न्यायला?
विचारलं का?
पहिलेने सांगितलं म्हणून केलं ना.
नाही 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 खोटं आहे. तिनं मग आमच्या कंप्लीट करेल आहे. हा
हे आम्हाला नका सांगू तुम्ही.
कंप्लीट करेल
हो चल रे.
साहेब याला दोघाला घाला आतमध्ये.
आणि तू का आला होता का रे?
हा
ते वाजंत्री वाजंत्री.
तू वाजवला होता काय?
मी म्हणलं पहिलंच लग्न असेल
हा
तो भरू की एक दोन तुम्हाला भेटला होता ना मला?
नका साहेब. हा तिथं भेटलो होतो ना तुम्हाला.
तू तेच म्हणला होता काय वाजवायला चालले मी?
हा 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 सुपारी घेतली होती मी.
तुला वाजू का आता इकडं?
नका साहेब.
वाजवायचं का?
ते राहू दे, चल पुढे.
हा कुठं कुठं जायचं साहेब?
बरं तुम्ही दोघे चला पोलीस स्टेशनला.
आणि माझा गृहप्रवेश?
गृहप्रवेश नाही आता पोलीस स्टेशनला.
हायला.
ए बाई तू चाल का साहेबा पुढे, काय तो म्हणणं
चप्पल घालते मी.
बरं बरं मी इकडून येते.
मांडू तिथे. हा चला
जर बाई आवळून धर.
हा
चल रे पुढे चाल, पुढे चाल
चला.
मसाला इकडची.
ना. हा चला पुढे.
हा, काय तमाशा करून ठेवलाय काय माहिती बाबांनी, सारं गाव गोळा झालंय. हा, लाज सोडली ना. चला पटकन.
चला चला, तिथे गेला जा की चला.
अरे काय झालं साहेब?
काय काय झालंय काय?
काय नाही साहेब, काय झालं माहिती का?
हा.
या पोरानं दुसरं लग्न केलं.
हा.
ही पहिली बायको असताना.
हा, ते तर माहिती आहे, गावातली सरपंचाची बरोबर.
हा. बघा सरपंच.
बघा तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा.
हा. का रे, लाज वाटत का तुला?
का हो, का हो, असं काय केलं? पहिले असताना दुसरी काय केली?
हा.
हा.
ती लय भांडत होती.
भांडायला समजून घ्यायचं तिला थोडस.
भांडत होती. मग सरपंचाकडे यायचं, त्यांनी समजून सांगितलं असं.
लगेच तुम्ही दुसरी बायको करून आणली.
लगेच दुसरी बाजू. अरे चांगल्या चांगल्याच भेटन, तुला बरं भेटली.
साहेब, असं करा, यांना चांगलं आत टाका, चांगलं कारवाई करा त्यांची.
कुठून आणली?
पहिली शाळातली मैत्रीण होती.
असं का? मग दुसरी बरं झालं, साहेब घेऊन चालले का?
सरपंच किती त्रास देतो तुम्हाला माहितीये. हा, किती हानमार करायचा.
हे काय? हा, मी उपाय आहे, हे सरपंच आहेत.
हा हा, पण तेच ना मग दोघाला सांगते मी किती हानमार करायचा हा.
हा. हा, बरोबर.
हा? आणि मला म्हणला सकाळी कालवण भाकरी नव्हतं घरात काहीच करायला.
हिने मागाई तक्रार दिली, तुम्हाला माहिती नाही एकदा.
हा, मी म्हणलं
मग मागे तक्रार दिली होती ना.
हा हा.
पिठलं करते, तर अगं पिठलं करते म्हणून बायकोच घेऊन आलाय.
काय साहेब,
हा.
बघा आता तुम्ही.
एक काम करा ना, याला पिठलं भाकरी खायला जाऊ दे आता.
नाही, याला खडी फोडायला येतो आता.
हा.
नाही नाही, घेऊन जा, घेऊन जा आता.
आणि तिथं ते बेल्ट असतो ना, त्याच्यावर नाव असतं ना, मेरी मेरी आवाज सुनो.
घेऊन जा. चांगलं चांगलं सोडून काढा.
हा.
आमच्या काय कायला सांगायला लागत आहे काय कशी
हा.
आहे की नाही?
हा, तो पट्टा पट्ट्यानं चांगला सोडून काढा.
शिक्षा द्यायची, कसं ते करायचं.
हा हा.
चांगलं बर्फाच्या लादी झोपीत आज त्याला.
हा.
बर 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 बर.
चल रे.
चालेल.
एक
जाऊ दे जाऊ दे, बरं आहे बरं आहे.
डबल बायको करतो ना, चाल.
जाऊ दे, बरं आहे, अशा असंच पाहिजे.